आज आम्ही ठरवलं आहे घरातच सँडविच बनवायचं, म्हणून ब्रेड लाव चटणी लावून रेडी आहे. बटाटा उकडून आम्ही गोल कापून ठेवलं आहे, बीट कापून ठेवलं आहे, कांदासुद्धा आहे, टमाटोसुद्धा आहे, काकडीसुद्धा कापून ठेवले. एकदम भारी, एकदम गोल राऊंडमध्ये. आता त्याच्यावर हळूहळू एक एक काकडीचे कापा ठेवतोय. बघा एकदम भारीमध्ये, एकदम लाईनमध्ये. इकडची काकडी भाई तिकडं नाही गेली पाहिजे. बाहेर खाण्यापेक्षा घरातच बनवून खाल्ल्यास चांगलं, कारण आपल्याला पण त्याची प्रॅक्टिस होते, घरातच खाऊ शकतो. बाहेरचं खाणं टाळा मित्रांनो, भावांनो, घरातच बनवून खावा. काकडी ठेवून झाले. आता आम्ही बघा टमाटो ठेवले. टमाटो पण एकदम सुटसुटीत, एकदम लाईनमध्ये ठेवली जाते. कोणतंही काम करताना मन लावून करायचं, भले ते नंतरचा रिझल्ट काय येतोय आपल्याला माहीत नाही, पण ते करताना तरी मन लावून करायचं. मग आता एकदम काकडी झाली, टोमॅटो झाला, आता आलाय वरनं थोडंसं मीठ मारतो आम्ही. थोडंसं मीठ एकदम पेरतोय, थोडीशी टेस्ट पण होते मिठाची. आता जर हळदी लागेल सर्व, टेस्ट बीस लागणार नाही म्हणून आम्ही हे लावले. आता भारीमध्ये टोमॅटो, बीट हे सर्व लावून ठेवलं आहे. आता कांद्याची बारी. कांदा म्हणाला मी तरी का पाठी राव, मी पण जातो त्यांच्यासोबत. ते पण आम्ही थोडंसं कंजूस आहेत म्हणून थोडंसं बघ कांदा बघा, थोडंसं एका ब्रेडला आम्ही कमी ठेवला, दुसऱ्या ब्रेडला ठेवतोय. आता त्याच्यावर परत आम्ही आता बटाटा लावतो. आता बघ मग मी लावतोय, म्हटलं माझा चेहरा दिसू दे, तर मी यूट्यूबला टाकणार आहे, माझं मी व्हायरल होऊ दे म्हणून. बघा बटाटा ठेवला एकदम भारी, एकदम सुटसुटीत एकदम ठेवतोय बघा. मग बारीक बारीकच येतोय, खरं बटाटा आमचा कुस्करला उकडताना, नीट आम्ही कापला नाही. तरी पण म्हटलं आपण आपणच खाणार आहेत, बाकी कोणाला देणार आहे. बघा एकदम आता आली चीजची बारी. चीजला आम्ही ठेवलेला किसून किसून त्याला बारीक केला आणि त्याच्यावर दोन्ही ब्रेडवर आम्ही पसरून ठेवला एकदम चांगलं. बघा हो ना, माझी भाषा थोडीशी कोकणी टाईप आहे, माका तुका असता खाता पिता आहे, त्यामुळे समजून घ्या. आता चीज आम्ही किसतोय त्याच्यावर, त्याच्यावर आम्ही आता बीट बघा, बीट त्या ब्रेडवर किती लोड झाला असेल, ब्रेड म्हणाला असेल एवढ्यांचा वजन माझ्या अंगावर ठेवला, मी जो दमलो. आता दुसरा ब्रेड पण त्याच्यावर ठेवला.
एकदम मग म्हटलं मी ठेवला. आता म्हटलं गावठी जुगाड, आमच्याकडे काय मशीन नाही सँडविच बनवायची. म्हटलं पॅन आहे, पॅनचा उपयोग करूया. मग त्याला बटर लावलेला आणि ठेवतोय बघा आता भारीमध्ये एकदम ठेवलं आहे आणि त्याला आता प्रेस करून ठेवतोय. त्याच्यावर मी भांडं बिंडंसुद्धा ठेवलं, त्यामध्ये व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही. त्याच्यानंतर एकदम रेडी होणार आता आणि रेडी झाला आणि म्हटलं बघा तिथं वरून भारी दिसतंय. मी खायला म्हटलं माझा व्हिडिओ काढ, मी दाखवतो मी कसं खातो तो. एकदम भारी, मी बोलतो भारी झालं आहे. सॉस, टोमॅटो सॉस लावून आम्ही खातो आणि भारी रे वा, मन तृप्त झालं, मन तृप्त झाला. एक सँडविच खाल्ला, असे मी टोटल तीन सँडविच एका टाईमला खाल्ले. काय पोट आहे की काय आहे?